चल. तुला माहिती मला चालत चालायची किती सवय आहे.
हा, म्हणून तर सोडतो ना तुला मी.
I like it, I like it चालणं.
असं नको.
हे लावडे, हसू नको तर.
गाण्या तुझ्या पण आहे याची गाण.
हा, ठीक आहे, तरी पण ठीक आहे. ते गाडी मी चालव.
जाणार होता ना रात्री? तुझ्या इथं
हट रे ते तो होता त्याला सोडून जाऊ.
चले मग गाडी लावूया आपण, जाऊया.
त्याला मी घेऊन जायचं होतं ना.
चल, मला पण नको वरती नको, चल.
जाऊ ना वरती जाऊ.
हा, वरती जाऊ इकडनं चालत चल.
चालेल गाडी जाऊ.
नको, गाडी इथेच लावायची आपल्याला.
आणि लवड्या तुझ्या याची गाण यांच्या.
ए आय
हा ठीक आहे, तरी पण.
काय तुझ्या याची गाण बोललो तर बोललो.
हा ठीक आहे, चल.
हे दारू पिल्या दूध सोडा आता,
अरे येडाय का रे तुमचे?
बेंचोत कोणी बी
गपचूप राहा.
हा ना.
येऊ दे मध्ये.
हा ठीक आहे, चल. चला पटापट चल.
कोण नाही कोणच्या बापाला घाबरायचंय.
आय जवळ चाळीतल्यांचा मार खाऊन राहिला काय धवाड्या यायची काय
म्हणजे मार खायचं कोणच्या बापाचा मार नाही खाल्लाय कोणी? कोणता मार खाल्लाय सांग.
तिकडे तिकडे
यायच्या कितल्या
थांब ये, थांब.
स्टँड आहे, बघ थोडा पुढे आहे.
खाल्लास काय माहित.
ये.
कोणता मार खाल्लाय? कोणता मार खाल्लाय आपण सांग.
मला माहित बिनर दुनियाचा खाल्लाय.
मग सांग ना, मग कशाला बोलतो मार खाल्लाय बोल.
अरे उतरेल तेव्हा याला व्हिडिओ
सांग बापाला, सांग
कोणता मार
दाखवेन मी, खतम दाखवेन.
बाबा.
खाल्लाय सांग ना.
उतरेल तेव्हा व्हिडिओ दाखवायचे.
कोणता मार खाल्लाय आपण इथे बोल. उमेश कोणची गाडीत दम नाही म्हणजे आपला मार खायचा
अरे हो हो हो.
थांब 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 थांब.
लांबची गोष्ट राहिली. तू काय मला सांगतो जाटू म्हणजे आ तू उगवलं इथे. तू पेपर हागायला बस इथे. मी जाऊ इथे पेपर बघ या टाकीवर. इथं टाकी होती तुमची. इथे पेपर हागायला तेव्हा पण तुला मी ओळखतो.
टाकी नव्हती, पुरा पुरा मोठा संडास होता त्यांचा.
तू मला सांगतो, बापा सांगतो.
थंडा होता. जा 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 घरी.
थंडा काय थंडा आहे ते आहे.
अरे थंडा नाही, संडास बोलला तो.
हा मग आहे ना संडास बस हागायला.
जा जा लवकर.
पेपर तुला पेपर तो वाचता यायचं नाही.
तो लहान होता ना तेव्हा, कसं येणार?
बापा सांगतो तू
वांग बस, वांग गाडीवर बस, बांधली त्या गाडीवर बस आणि
चल.
निघ, मला निघ बोलतो.
जायचं निघाय
हळू बोल, हळू बोल. आहे
मी का निघू?
नको तो
जा, कोणा त्रास होणार होऊ दे.
वांग्या येडा का रे भेंचोत?
त्रास होतो ते बाहेर. काय तुझ्या चिकन पापा बेंचोत आपला मित्र यो.
आईची गाण तुझ्या आई भवाड्या, तुझ्या आईची गाण तुझ्या आई भवाड्या, तुला
ए थांब रे.
यो आजचा आहे.
काय तुझा
आता नड तुझ्या गांडीतला दम बघायचा मला. मी काय बोलतो, आता नड तुझ्या गांडीतला दम बघायचा मला.
Suraj, Suraj,
आई भवाड्या, वांग्या तू जाम
कोण तू?
अरे
गेले कानाखाली
इकडे इकडे इकडे.
अरे आई सवाडी येड्या
डान्स आणि लवड्याचू.
जरा सकाळी सकाळी
वांग्या एवढ्याला कोण बघत नाही
अरे
दाखव, सकाळी व्हिडिओ
भेंचोत.
मग मार ना.
दाखव जरा, सकाळी व्हिडिओ.
मी काय बोलतो, दोघांचा सहारा घेऊन तुम्हाला नको नडू.
अरे ना
हात हात अरे किती पण तो हात
उतरेल तेव्हा दाखवतो.
झालं काय
मोडले ना तरी पण मी मोडणार नाही. हे बघ, हे बघ. अरे काय पण कर तू. मी काय बोलतो, जर मी सुटलो तर तू संपला.
अरे थोडं थांब, नको रे.
हा आता आता मोड, आता मोड.
ए tillya.
अरे वांग्या वांग्या.
मी काय म्हणतो?
अरे वांगे आपण.